मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कल्पना रूममध्ये येऊन अर्जुनला आवाज देत असते, परंतु अर्जुन तेथे कुठेही नसतो. आता तिलाही प्रश्न पडतो, हा नक्की कुठे गेला असेल. नंतर तिला समजतं की तो ऑफिसला गेलाय. तेव्हा आता खात्री करण्यासाठी म्हणून ती लगेच चैतन्याला कॉल करते आणि विचारते, काय रे चैतन्य, अर्जुनला कामाचा खूप लोड आहे का? कारण 2 दिवस झाले मी पाहते की तो न खाता पिताच तिकडे ऑफिसला जातोय. चैतन्याला आता काय बोलावं हे सुचत नाही. तो म्हणतो, अगं मावशी तसं नाही आहे. त्यावरती मग कसं आहे असं कल्पना विचारते. तेव्हा सायली त्याच्यावर रुसली आहे ना, म्हणून तो तिचा मनवण्यासाठी 2 दिवस झाले प्रयत्न करतोय. त्याने सर्व मीटिंग वगैरे कॅन्सल केल्या आहेत आणि ऑफिसची सर्व जबाबदारी माझ्यावर दिली आहे. तेव्हा आता ती म्हणते, काय या मुलाला म्हणावं, म्हणजे त्या दोघांमध्ये अजूनही भांडणं आहेत का? चैतन्य म्हणतो, हो, पण होईल काहीतरी, नको काळजी करू मावशी तू, ठेवू का फोन? तेव्हा कल्पना ठीक आहे असं म्हणते. तर आता कल्पनाला टेन्शन येतं की नक्की या दोघांची एवढी भांडणं कशामुळे झाली असती, सायली एवढी का रुसली असेल अर्जुनवर, हाच विचार आता तिच्या मनात येतो. इकडे अर्जुन सकाळी लवकर उठून सायलीच्या घराजवळ येतो. सायली आता दार उघडते तर समोर 2 लहान मुलं उभी असतात. तेव्हा त्यांच्याकडे 2 बोर्ड असतात. त्या बोर्डवर लिहिलेलं असतं, प्लीज मिसेस सायली माफ करा. सायली ते वाचते आणि अर्जुनकडे पाहत राहते. अर्जुन आता तिला इशारा करत असतो, प्लीज बोला माझ्याबरोबर. पण सायली आता बोलायला तयारच होत नाही. त्या बोर्डवर लिहिलेलं सायली सर्व पुसून टाकते आणि पुन्हा त्याच्याकडे नेऊन द्या असं म्हणते. ती मुलं अर्जुनजवळ जातात आणि त्याला ते बोर्ड देतात. त्यावेळी आता अर्जुन पाहतो तर त्यावर काहीही नसतं. सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. अर्जुनला खूप वाईट वाटतं. सायली दार बंद करून घेते आणि आतमध्ये जाऊन गालातल्या गालात हसत असते. काही वेळाने अर्जुन तेथेच आता पारावर बसलेला असतो. तस तेथे एक लहान मुलगा येतो आणि अर्जुनला पोहे खायला देतो. अर्जुन त्याला खुणावूनच विचारतो, कुणी दिले? तेव्हा तो सायलीच्या घराकडे बोट करतो. अर्जुनला समजतं की हे पोहे सायलीने माझ्यासाठी दिले आहेत. तो आता खूपच खुश होतो आणि अगदी सायलीने केलेले ते पोहे आवडीने खाऊ लागतो. मग नंतर आता तो रिकामी प्लेट घेऊन सायलीकडे जातो. तेव्हा आता तो मुलगा एक फुलांचा बुके देखील सायलीला देतो. ती तो घेते आणि अर्जुनकडे पाहते. आता अर्जुनला खूपच आनंद होतो की सायलीने फुलांचा बुके घेतला. इकडे सायली ही खूपच खुश असते. कुसुम विचारते, काय गं तुला ही फुले कुणी दिली आहेत? सायली म्हणते, अर्जुन सरांनी दिली आहेत. तेव्हा तू का घेतली मग ती फुलं असं कुसुम तिला विचारते. तेव्हा त्यांचा राग फुलांवर का काढायचा, त्यांनी दिली आहेत ना. मग तू आता औषधं घेतली असेल तर शांत झोपून घे, मी फोनसुद्धा सायलंटवर टाकते असं सायली आता कुसुमला म्हणते. कुसुम म्हणते की नाही, आपल्या घराबाहेर तो रखवालदार बसलाय ना, 24 तास सतत नजर ठेवून असतो, मला कशी शांत झोप लागेल. त्यावरती सायली म्हणते, कुसुमताई शांत झोपून घे तू, मी आहे इथे. तेव्हा ठीक आहे असं आता कुसुम म्हणते आणि झोपायला जाते. त्यावेळी सायली आता किचनमध्ये जाते. अर्जुनने दिलेली ती फुलं छानपैकी ग्लासमध्ये ठेवते, लगेच स्वयंपाक करू लागते. त्यावेळी आता कल्पनाचा तिला कॉल येत असतो, परंतु तिचा मोबाईल सायलंटवर असल्यामुळे समजत नाही की कल्पनाचा फोन येऊन गेलाय. दुसरीकडे प्रियाला आता खूप टेन्शन आलेलं असतं की साक्षी आणि महिपत कुठे गायब झाले आहेत काय माहीत. दोघांनी एवढा मोठा घोळ घालून ठेवलाय, त्यांना माहीत पण नसेल की रविराज किल्लेदार हा तिकडे त्या शिवानीकडे जाणार आहे. त्यांच्या घरी जाऊन आले तर त्यांचं घर हे बंद होतं, फोन केला तर फोनही बंद. काय या दोघांचं चाललंय ना कळतच नाही. मला फुल अडकवणार आहे असं वाटतंय. तेवढ्यातच रविराज तेथे येतो. तर आता प्रिया मुद्दामून त्याच्याकडून सर्व काही काढून घेण्यासाठी खूप गोड गोड बोलू लागते, त्याची काळजी व्यक्त करते की बाबा तुम्ही दिवसभर बाहेर होतात ना, खूप महत्त्वाचं काम होतं का हो, खूप दमलात का? त्यावेळी आता रविराज म्हणतो, काय गं तू आज खूपच माझी काळजी करतीये. प्रिया म्हणते, तसं नाही आहे बाबा, मी रोजच तुमची काळजी करते. अहो मलाही तुमच्याबद्दल वाईट वाटतं, कारण तुम्ही खूप काम करता ना, तेव्हा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते, असं म्हणून ती पाणी देते. त्यावेळी आता ती विचारते, काय हो महत्त्वाचं काम होतं? तेव्हा जी शिवानी मुलगी होती ना, मला खूप महत्त्वाची माहिती सांगितली आहे. प्रिया विचारते, कोणती महत्त्वाची माहिती? आपल्या केसबद्दल आहे का? त्यावेळी रविराज म्हणतो, हो केसबद्दलच. आपल्याला साक्षीने जसं सांगितलं होतं ना, शब्दाने शब्द त्या मुलीने तसाच खरा सांगितला आहे. आता हे ऐकताच प्रिया खूपच खुश होते. रविराज आता फ्रेश होण्यासाठी रूममध्ये जातो. प्रिया मनातल्या मनात विचार करू लागते की साक्षी आणि महिपत खरंच दोघेही खूप हुशार आहेत, बरोबर रविराजला गंडवलं. इकडे अर्जुन रात्र झाली तरीही सायलीच्या घराबाहेरच बसलेला असतो. आता सर्व लाईट्स गेलेल्या असतात. अर्जुनला आठवत असतं की मी सायलीबरोबर कशा प्रकारे भांडलो, तिला किती बोललो, त्यामुळेच तिला एवढा राग आला असेल. आता सर्व लोक हे बाहेर आलेले असतात आणि म्हणत असतात की किती वेळ झालाय, पाणी पण नाही आणि लाईट पण नाही, आता कसा स्वयंपाक करायचा आणि कसं लहान मुलांना सकाळी शाळेत पाठवायचं, हाच प्रश्न सर्वांना पडलेला असतो, कारण पाणीसुद्धा कुणालाच नसतं. अर्जुन त्या सर्वांची ती परिस्थिती पाहतो आणि लगेच तेथून घरी जायला निघतो. ते कुसुम ही सायलीला म्हणते की अगं एवढ्या 4-4 तास लाईट्स कधीच जात नाहीत, गेली तर फार फार तर 15-20 मिनटे, नाहीतर लगेच येते. सायली म्हणते काहीतरी मोठा प्रॉब्लेम झाला असेल. तेवढ्यातच कुणीतरी दरवाजा ठोठवतं. सायली आता मनातल्या मनात विचार करू लागते, अर्जुन सरांनी कुणाला पाठवलं तर नसेल ना?
असं म्हणून ती दार उघडते तर शेजारच्या काकू आलेल्या असतात. त्या कणिक घेण्यासाठी तेथे आलेल्या असतात. तेव्हा सायली त्यांना कणिक देते आणि त्यांना म्हणते की हळू जा, कारण बाहेर खूप काळोख आहे. असं म्हणून ती अर्जुनला आता इकडे तिकडे शोधू लागते, पण अर्जुन आता कुठेही दिसत नाही. ती म्हणते बरं झालं एकदाचे ते घरी तरी गेले. दुसरीकडे घरातील सर्वजण आता जेवायला बसलेले असतात. प्रताप म्हणतो, अर्जुन आज चक्क तू आमच्याबरोबर जेवायला? त्यावरती अस्मिता म्हणते, आज आहे पण आता त्याची बायको नाही आहे ना, मग तो तिकडे सारखा फिरकत असेल, त्या इथे करमतसुद्धा नसेल आणि त्याच्या लेखी आपल्याला इथे किंमत तरी आहे का बायको सोडून. त्यावरती आता अर्जुन म्हणतो, अस्मिताई तसं नाही आहे. प्रताप देखील अस्मितावर ओरडतो. अर्जुनला आठवतं जनता चाळीमध्ये कुणाकडे लाईटसुद्धा नाही आणि पाणीसुद्धा नाही आहे. मी इथे किती कम्फर्टेबल झोनमध्ये राहतोय, माझ्याकडे हवी तेवढी इलेक्ट्रिसिटी आहे आणि पाणीसुद्धा भरपूर आहे. त्यांना अंधारात ठेवून इथे किती कम्फर्टेबल आहे. खूप वाईट वाटतं. तो कल्पनाला म्हणतो, मम्मा खूप महत्त्वाचं काम आहे, मी जरा बाहेर जाऊन येतो. कल्पना म्हणते, भरल्या ताटावरून असं उठायचं नसतं बाळा. अर्जुन म्हणतो, येतो, थांब थोडा वेळ, असं म्हणून तो तेथून जातो. दुसरीकडे महिपत हा ड्रिंक्स करत असतो, त्याच्याभोवती त्याची ती माणसं असतात. तेव्हा आता महिपत म्हणतो, यावेळी मी तुमच्यावर खूप विश्वास ठेवलाय, काम झालं पाहिजे. त्यावेळी 100% नाही तर 200% काम होणारच आहे, कारण जनता चाळीतील सर्व पाणी आणि लाईट्स आता गेले आहेत, त्यांना आता पाणीसुद्धा प्यायला नाही आहे. महिपत म्हणतो, शाबास, 2 दिवसामध्ये आता ती सर्व माणसं म्हणणार ती जागा पण तुम्हाला घ्या आणि इथे टॉवर उभा करा, आम्हाला तुमचे पैसे पण नको, ती जागा ते सोडून जातील, असं आता महिपत स्वप्न रंगवत असतो. त्यावेळी महिपतचे गुंड म्हणतात, असंच होणार आहे, आता पहा त्या माणसांचे किती हाल होत आहेत, तर तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या एवढंच. तेव्हा महिपत आता त्याच्या बॅगेमधून 3 पैशांचे बंडल काढतो आणि म्हणतो, हे पैसे आत्ता घ्या, जनता चाळ खाली झाली की याच्या तिप्पट पैसे तुम्हाला मिळतील. तेव्हा ठीक आहे असं ती गुंड म्हणतात आणि मग तेथून जातात. दुसरीकडे आता सर्व जनता चाळीतील लाईट्स आलेल्या असतात, तेव्हा सर्वांना खूपच आनंद होतो. ज्याने जनरेटर आणलेलं असतं त्या जनरेटरवाल्याला तेथे बोलवलं जातं. तेथे असणारी माणसं विचारतात, हे जनरेटर कुणी मागवलं? तेव्हा सायली सुभेदारांनी मागवलंय असं तो माणूस सांगतो. तेवढ्यातच सायली देखील बाहेर येते, तर सायलीचं सर्वजण कौतुक करू लागतात. तर लहान मुलं म्हणू लागतात, आता आम्हाला अभ्याससुद्धा करता येईल. सायली म्हणते, पण मी नाही मागवलं हे जनरेटर. त्यावेळी सर्वजण आता सायलीचं खूपच कौतुक करू लागतात. सायली आणि कुसुमला देखील प्रश्न पडतो, हे नक्की कुणी केलं असेल? आता कुसुम हळूच सायलीला विचारते, काय गं जनरेटर तू मागवलं होतं का? सायली म्हणते, नाही गं कुसुमताई, सर्वांची सोय झाली हे चांगलंच आहे, पण जनरेटर मी नव्हतंच मागवलं. त्या दोघीही इकडे तिकडे पाहत असतात. समोरून आता अर्जुन येतो, तो आता तिच्याकडे पाहून हसत असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये महिपतचे गुंड हे आता जनता चाळीमध्ये येतात आणि सर्वांना म्हणतात अगोदर ही चाळ खाली करायची असं म्हणून ते माणसांना मारत असतात. तेवढ्यातच सायली तेथे येते आणि तुमची गुंडागिरी अजिबात सहन करणार नाही असं म्हणते. तेवढ्यातच एक माणूस हा सायलीवर हात उचलणार असतो, सायलीला मारणार असतो. अर्जुन तितक्यात तेथे येऊन त्या माणसाचा हात पकडतो आणि त्याला चांगलंच बदडून काढतो. हा सायली म्हणते थांबा, शांत व्हा. त्यावेळी अर्जुन आता खूपच खुश होतो आणि म्हणतो मिसेस सायली तुम्ही माझ्याबरोबर बोललात असं म्हणून तो तिला उचलून घेतो आणि गोलगोल फिरवतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.